मेडिटेशन ही सहज करण्याजोगी पद्धत नव्याण्णव टक्के लोकांचे असे मत असते की नियमित मेडिटेशन केल्याने दिवस चांगला जातो आणि आयुष्यही चांगले होते मेडिटेशन किंवा ध्यान म्हणजे नक्की काय हे मात्र फार थोड्या लोकांना माहिती असतं अनेकदा मेडिटेशनच्या नावाखाली काही अशा गोष्टी करून घेतल्या जातात की ज्यांचा ख्या अर्थाने मेडिटेशनशी काडीचाही संबंध नसतो मेडिटेशनच्या नावाखाली काही चुकीचे शिकलेली लोक काही कर्मकांडामध्ये अडकतात आणि मेडिटेशन या शब्दाचा मागोवा घेत ती कर्मकांड करत राहतात जगातले मेडिटेशन शिकविणारे जे काही वर्ग आहेत त्यांच्यामधले बरेचसे वर्ग हे अशा प्रकारे कर्मकांडामध्ये अडकलेले असतात विचार करता शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंबन करता केलेला व्यायामही जीवाशी खेळ करू शकतो तसेच विचार ना करता केलेल्या मेडिटेशन या सुद्धा जीवावर बेतू शकतात अनेकदा जेव्हा योग्य ध्यानातून भविष्यातल्या संकटांचा अंदाज येण्याची शक्यता असते अशा वेळी योग्य ध्यानामुळे लोक आपल्या आयुष्यात संकटांना आमंत्रण देऊ लागतात हे टाळण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने ध्यान कसं करायचं हे शिकवित आहे ईजी गायड टू मेडिटेशन या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर रेखा काळे आमच्याबरोबर जर हा मेडिटेशन कोर्स सुरू करायचा असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा